आपण पाहताय JANHITARTH NEWS, एक पाऊल पुढे. राष्ट्रीय एकता दिवस आणि लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंती दिनानिमित्त माननीय रितू खोखर मॅडम, पोलीस अधीक्षक धाराशिव आणि माननीय शफकत आमना मॅडम, अप्पर पोलीस अधीक्षक धाराशिव आणि माननीय अनिल चोरमले सर, उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि भा आसाराम चोरनले, पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन परंडा यांच्या सूचनेप्रमाणे पोलीस ठाणे परंडा येथे आज दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 6:15 ते 7 वाजते पावेतो राष्ट्रीय एकता दिवस आणि भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त पोलीस ठाणे परंडा हद्दीत खालीलप्रमाणे विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. रन फॉर युनिटी, नागरिकांमध्ये राष्ट्रीय एकता, अखंडता आणि देशप्रेमाची भावना दृढ करण्यासाठी पोलीस ठाणे परंडा ते छत्रपती संभाजी महाराज चौक ते परंडा पोलीस ठाणे परंडा येथे विसर्जन असे 3 किलोमीटर एकता दौडचे आयोजन करण्यात आले होते. सदर एकता दौडमध्ये पोलीस, होमगार्ड, पत्रकार, कमांडो करिअर अकॅडमीचे मुले मुली, शहरातील फोटोग्राफर आणि सामान्य नागरिक यांनी उत्सुकतेनं सहभाग घेतला. एकता शपथविधी, देशाच्या अखंडतेसाठी योगदान देण्याचा संकल्प म्हणून पोलीस ठाणे परंडा येथील पोलीस अधिकारी आणि पोलीस अंमलदार यांनी राष्ट्रीय एकता प्रतिज्ञा घेतली. स्वच्छता उपक्रम, पर्यावरण संवर्धनासोबतच एकतेचा संदेश देण्यासाठी पोलीस ठाणे परंडा येथील परिसर स्वच्छ करण्यात आला. सदरचा कार्यक्रम अत्यंत उत्साहात, शिस्तबद्ध आणि शांततेत पार पडला. सदरवेळी पोलीस ठाणे परंडा येथील पोलीस अधिकारी श्री आसाराम चोरमले, पोलीस निरीक्षक श्री बाबासाहेब खरात, पोलीस उपनिरीक्षक श्री दिलीप पवार आणि गजानन मोळे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, पोलीस हवालदार शिंदे, राऊत, शेवाळे, क्षीरसागर, जगदाळे, आडसूळ, काकडे, खताळ, सगर, सय्यद आणि नितीन गुंडाळे, तसेच कमांडो करिअर अकॅडमीचे श्री तनपुरे मेजर, मुले मुली, होमगार्ड, पत्रकार आणि फोटोग्राफर कानिफनाथ गोरे आणि इतर सामान्य नागरिक असे 150 ते 175 लोक उपस्थित होते.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.